उपमुख्यमंत्री Eknath Shinde नाशिकच्या पोलीस आयुक्तांमध्ये चर्चा झालेली आहे. एकांतातील चर्चेचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची एकांतात चर्चा झाली. नाशिकच्या ओझर विमानतळावर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना बाजूला नेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी त्यांच्यासोबत 5 ते 10 मिनिटं चर्चा केली. Eknath Shinde यांना सोडण्यासाठी आलेले आमदार पदाधिकारी एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला पोलीस आयुक्त आणि Eknath Shinde यांच्यात चर्चा झाली. एकांतातील या चर्चेचं कारण मात्र अद्यापही अस्पष्ट आहे. त्यामुळे नेमकी या दोघांमध्ये काय चर्चा झाली याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तर ओझर विमानतळावरील ही दृश्य आहेत. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काल नाशिक दौऱ्यावर होते आणि या दौऱ्यादरम्यान त्यांची पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्यासोबत बाजूला जात ही चर्चा झाली. 5 ते 10 मिनिटं या दोघांमध्ये चर्चा झाल्याचं आता पाहायला मिळतंय. मात्र या दोघांमध्ये नेमकी काय चर्चा झाली, एकांतातल्या या चर्चेमुळे आता राजकीय वर्तुळात सध्या चर्चा रंगल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे दोघांमध्ये ही 10 मिनिटं चर्चा झाली आहे. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्यामध्ये ओझर विमानतळावरती बाजूला जात ही चर्चा झाली. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर. किरण, काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावर होते आणि त्या दरम्यान ओझर विमानतळावरती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आणि त्यांच्यामध्ये 5 ते 10 मिनिटं बाजूला जात चर्चा, काय अधिक माहिती?
आभार दौऱ्यानिमित्त काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे नाशिक दौऱ्यावरती होते. नाशिकमध्ये विविध कार्यक्रम त्यांच्या उपस्थितीमध्ये पार पडले आणि त्यावेळेस नाशिकवरनं ते मुंबईकडे जात होते आणि त्याच वेळेस नाशिकच्या ओझर विमानतळावरती, म्हणजे जेव्हा Eknath Shinde ओझर विमानतळावरती पोहोचले, तिथे नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना त्यांनी बाजूला घेऊन त्यांच्यासोबत 10 मिनिटं चर्चा केलेली आहे. नेमकं ही चर्चा म्हणजे कशावरती केली, काय मुद्दे होते हे मात्र कळू शकले नाहीये. पण 10 ते 15 मिनिटं नाशिक पोलीस आयुक्त आणि जे उपमुख्यमंत्री यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे, ते चर्चेचे तपशील मात्र अद्याप कळू शकले नाहीये.
निश्चित, त्यामुळे एकंदरीतच या दोघांमध्ये काय चर्चा झाली, यापुढे नाशिकच्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर काही मोठा निर्णय घेतला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.